रवी असतोय निळा नभात, ते इशारा झाला उशिरा. रवी असतोय निळा नभात, ते इशारा झाला उशिरा. पान पाशोरी फुलं आणि हरण गेले भारावून. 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 वाहे धुळ धुळ धारा राना पाखरा, चाहूल लागली रानात. वाघाची डरकाळी ऐकून कानी, भय जागे माझ्या मनात. भय जागे माझ्या मनात, भय जागे माझ्या मनात. एकमेकीला जागा चला, घ्यावा पदर तो आवरून. एकमेकीला जागा चला, घ्यावा पदर तो आवरून. रवी असतोय निळा नभात, ते इशारा झाला उशिरा. रवी असतोय निळा नभात, ते इशारा झाला उशिरा.
अगं ए मावशी, इकडे लक्ष दे भाऊ. सुनील मुंडेकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं मावशी नाव घेण्यासाठी पाचशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक आणलं आहे. सुनील मुंडेकर.
सुनील राव आज वाढदिवस आहे, ते आहेत कुठे?
असू दे, जिथे असाल तिथून नाव ऐका. तर विठ्ठलाचा करते धावा, विठ्ठलाचा करते धावा आणि चंद्रभागेला चालतात नावा. आधी आळंदीला जावा मग शिंगणापूरला जावा. तर मी आधी शिंगणापूरला गेले बरं का, मी आधी शिंगणापूरला गेले, महादेवाचं दर्शन केले, दिवा लावायला नव्हतं तेल म्हणून घेतलं पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. अहो खूप खूप शोधलं, खूप खूप शोधूनही कोठेच सापडलं नाही गोत्र, म्हणून मी जवळ केलं चंद्रभागेचे पात्र. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. त्या चंद्रभागेच्या पात्रात न्हावून ज्वलंत होतील नवनवीन धोरणा. अन सुनील साहेब, तुमच्यासारख्या रसिकांमुळे मिळते आम्हा कलाकारांना प्रेरणा. आम्हा कला
विराज मुंडेकर यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मावशी नाव घेण्यासाठी. विराज मुंडेकर,
विलासराव, विराजराव नाव ऐका.
विराज विराज
तर नाही नाही म्हणतात मध्ये चाली एकवीस. काय आली? एकवीस नाही एकवीस.
हा म्हणतो एकवीस,
नाही नाही म्हणतात मध्ये चाली एकवीस.
हा एकवीस म्हणतो.
अरे काय ट्विस्ट ट्विस्ट. नाही नाही म्हणतात मध्ये चाली एकवीस. साखळकोंड या गावी आमचा कार्यक्रम झाला पीस. आली गाडी भरली गाडी लवकरच आले साखळकोंड या गावी. तसे आम्ही सारे कलाकार हौशी, बरं का मंडळी, तसे आम्ही सारे कलाकार हौशी. आणि आज नाव घेते अशा हौशेच्या दिवशी. तर अशा हौशेच्या दिवशी कोणीच कोणाला देत नाही धोका, बरोबर आहे ना मंडळी? अशा वेळी कोणी कोणाला देतं का धोका? अशा हौशेच्या दिवशी कोणीच कोणाला देत नाही धोका. अन विलासराव विराज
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 अन विराजराव, मी तुमची मांजर आणि तुम्ही माझे बोका.
पंड्या खानविलकर यांच्याकडून नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले आहे. पंड्या खानविलकर,
पंड्याराव,
पंड्या.
पंड्या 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 साहेब, पंड्याराव कुठे आहेत? कुठे असू दे, नाव ऐका.
आहेत आहेत इकडं आहेत.
तर निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते ही मावशी, आता लक्ष द्या सारे. बाहो नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सासूपण, सुनेचे सुनपण, नंदेचे नणंदपण, थोरांचे थोरपण, मोठ्यांचे मोठेपण आणि लहानांचे लहानपण. बरोबर आहे की नाही? नाव घ्या, नाव घ्या, नावात काय असतं? नावात असतं सासूचे सासूपण, सुनेचे सुनपण, नंदेचे नणंदपण, थोरांचे थोरपण, मोठ्यांचे मोठेपण आणि लहानांचे लहानपण. पण पांड्याराव, तुम्ही कधीही आणि काहीही म्हणा, तुमच्यासाठी काय पण, कधी पण आणि कुठे.
स्टेट बँकचे मॅनेजर सन्माननीय प्रणव गुरव यांच्याकडून नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रणव गुरव.
आता मॅनेजर आहेत म्हटल्यावर नाव पण छानपैकी झालंच पाहिजे की नाही?
असू दे असू दे, नाव ऐका. तर कणकण कुदळी मनमन माती उभारल्या भिंती.
चिकन खा.
तुमचं वय काय?
असू दे, असू दे, असू दे, असू दे. लहान पोर आहे, घे.
कणकण कुदळी मनमन माती उभारल्या भिंती शिकारले खांब. आत्याबाईंच्या पोटी जन्माला आले राम. राम गेले शेतात, शेतात नांदले अरडी.
वरडी असते, रेडी नसते.
राम गेले शेतात, शेतात नांदले अरडी. अरडीच्या झाल्या करडी, करडीचं काढलं तेल, तेल टाकलं कढई, त्यात टाकली चिवडा अन बुंदी. तर चिवडा अन बुंदी तेलात हळूहळू करतील. चिवडा अन बुंदी तेलात हळूहळू करतील. पण मॅनेजर साहेब, तुमचे नाव घ्यायला शब्दही अपुरे पडतील, शब्दही.
महेश मुंडेकर यांच्याकडून नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले मावशी. महेश मुंडेकर.
महेश राव, काय मावशीला इथं ठेवायचा इरादा आहे की काय?
तू इथं साखरपुड्याला राहा, सकाळी आंबेडा तुझं नाही इथंच राहा.
राहा राहा इथंच राहा आणि उद्या तिकडे ये खारेवाडी तिथं.
उद्या खाडेवाडी.
असू दे. महेश राव, नाव ऐका. तर साडी नेसली, साडी नेसली फुलवंती. नाही नाही, फुलवंती नाही, साडी बदलले.
हा, काहीतरी वेगळं सांगू नको.
साडी नेसली पेशवाई, पदर घेतला साधा. साडी नेसली पेशवाई, पदर घेतला साधा. नाव काय बोललात?
महेश मुंडेकर.
महेशराव माझे सावरे श्रीकृष्ण आणि मी त्यांची गोरी गोरी.
सचिन महाडिक यांच्याकडून नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले आहे. सचिन महाडिक.
सचिन मालिक
सचिन राव, आता कसं आहे, आंब्याचं सीझन आहे बरोबर ना? तुमच्याकडे आंबे आहेत की अजून कैऱ्याच आहे? तर नाव आहे का? आंबा मोहरला पानो पाणी, आंबा मोहरला पानो पाणी, त्याला लागल्या कैऱ्या, कैऱ्याला आला पाड, आंबा झाला पाड. आंब्याचा केला रस, जेवण बनवलं सरस, जेवणानंतर दिली लाडू अन बुंदी.
नव्हती, लाडू बघतो होता.
बुंदीचा होता ना, बुंदीचा लाडू होता ना, मग तेच सांगते, जेवणानंतर दिली लाडू अन बुंदी.
सचिन.
सचिन राव, आपण लवकरच लग्न करूया, मग आपली रोज होईल जुगलबंदी.
प्रमोद गुरव यांच्याकडून मावशी नाव घेण्यासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आले आहे. प्रमोद गुरव.
मावशी, तू इथंच थांब.
आमचे हा पण आधी नाव घेते. प्रमोदराव, अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी आणि वाटीत गरे.
नाही आहे.
अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात ताटीत ताटात वाटी, वाटीत गरे. प्रमोदराव दिसतात बरे, पण नांदवतील तेव्हाच खरे.
पप्प्या मुंडेकर यांच्याकडून मावशी दोनशे पंचावन्न रुपयाचं बहारदारचं पारितोषिक आलं आहे आणि त्यांचं सुद्धा मावशी नाव घ्यायचं आहे. पप्प्या मुंडेकर.
पप्पेराव, नाव ऐका. तर माळ्याच्या माळ्यात गुलाबाचे फुल फुलते, माळ्याच्या माळ्यात गुलाबाचे फुल फुलते, नवरत्नांचा हार गळ्यात घालते, अंतरल्या गड्या पितांबरी छड्या, पाच खिडक्या रंगीतदार, तिथं खेळतात असं तान्ह बाळ, त्या तान्ह्या बाळाची सुपारी तिची झाली खंड शंभर. पप्प्याराव, आपले आम्हा आपले
तान्या बाल्याची सुपारी
शंभर खड्डे.
पप्या मुंडेकर.
पप्याला पप्या राव, आम्हा आपल्या दोघांची जोडी दिसेल जगातच एक नंबर.
आणि मा- मावशी, आजच्या कार्यक्रमाचं शेवटचं नाव आहे यश मुंडेकर. यांच्याकडून मावशी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आले नाव घेण्यासाठी, यश मुंडेकर.
यश राव.
मी नाव पण बरीच आहेत ती.
हा? हो हो यश राव, नाव ऐका तर नटेश्वराच्या चरणी क्षणोक्षणी करते नमन. नटेश्वराच्या चरणी क्षणोक्षणी करते नमन. आणि यश राव तुमच्यासारखे रसिक जन आहेत नवयुगाचे जनन, नवयुगाचे.
अगं ए मावशी, मागे बघ.